common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
आश्वी खुर्द येथे वीज पडून बंगल्याला तडे, तर घरातील टीव्ही, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जळून खाक. आश्वीमध्ये बंगल्यावर पडली वीज, सुदैवाने मांढरे कुटुंब बचावले. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द येथे डबल मजली बंगल्यावर वीज पडल्याची घटना घडली आहे. यामध्ये बंगल्याला तडे गेले आहेत, तर वीज पडल्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित होऊन बंगल्यातील टीव्ही, सोलर, इन्व्हर्टर व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जळाल्या आहेत. सविस्तर बातमी अशी की सोमवार रोजी दुपारी संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द या गावामध्ये एका बंगल्यावर वीज पडल्याची घटना घडली. यामध्ये दिलीप सुखदेव मांढरे यांच्या बंगल्याच्या भिंतीला मोठे तडे गेले आहेत. त्याचबरोबर घरातील सर्व वायरिंग जळून खाक झाली आहेत. मात्र सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. मात्र दुसऱ्या बाजूला वीज पडल्याने या परिसरातील विजेचा पुरवठा अचानकपणे खंडित झाला आहे. विजेचा दाब प्रचंड वाढल्याने घरातील टीव्ही, पंखे, सोलार आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे खाक झाली आहेत. तर वीज पडल्याने प्रचंड आवाज या परिसरामध्ये निर्माण झाल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. common news मराठीसाठी ब्युरो चीफ सचिन उपाध्यसह कॅमेरामन चेतन गव्हाणे, संगमनेर.
मी दिलीप सुखदेव मांढरे, आश्वी खुर्द इथं राहणार आहे. तर काल इतका जोराचा पाऊस आला की काय वीज जेव्हा पडली तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं का आम्ही आता जगतो का मरतो हा विषय होता. पण देवाची कृपा, आम्ही वाचलो. पण याच्यावर शासनाने आमची काहीतरी दखल घ्यावी बुवा, एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
पाच लाखात नुकसान झालं.
पण माझी जवळजवळ जवळजवळ माझी याच्यात चार पाच लाखाची नुकसान झालेली. सोलर गेलं, सगळे घरातले जेवढे आधुनिक यंत्र होते सगळे गेलेत, काहीच नाही राहिलं. फिटिंग गेली, काहीच नाही राहिलं. पार बोर्ड नाही, काही नाही, काहीच नाही राहिलं. पार कोळसा झाला सगळा.